नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. पुणे सोलापूर महामार्गाची भीषण अवस्था, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता. महाराष्ट्रातील प्रमुख महामार्गांपैकी एक असलेला महामार्ग म्हणजे पुणे सोलापूर महामार्ग. या महामार्गावरून रोज टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठे ट्रक, कंटेनर अशा असंख्य गाड्या प्रवास करतात. या प्रवासासाठी वाहन चालकांकडून टोलही आकारला जातो. का आणि कशासाठी? जसा कंपल्सरी टोल आकारला जातो तशा सुविधाही का नाही? पण सत्य परिस्थिती पाहता वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. रोज पेट्रोलिंग व्हॅन या महामार्गावरून पेट्रोलिंग करत फिरत असते, पण या व्हॅनला कधी रस्त्यामधले खड्डे दिसत नाहीत का, असा सवाल प्रवाशांनी विचारला. लाखो करोडो रुपयांचे टेंडर घेऊनही निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवले जातात आणि नंतर हेच रस्ते मृत्यूचे सापळे बनतात. प्रवाशांच्या जीवाशी खेळून असा भ्रष्टाचार करणे योग्य आहे का आणि कुठवर चालणार? रस्ते दुरुस्तीच्या नावाखाली ठिगळ लावली जातात. कालांतराने याच ठिगळावरती खडी वाहून पुन्हा जैसे थे परिस्थिती तयार होते. यावर कायमस्वरूपी उपाययोजना का करत नाहीत? चांगल्या दर्जाचे रस्ते का बनवले जात नाहीत? गाडी घेताना टॅक्स, रोडने प्रवास करताना टोल, नागरिकांकडून वेगवेगळ्या पद्धतीने पैसे लुबाडून देखील असे निकृष्ट दर्जाचे रस्ते म्हणजे ही नागरिकांची फसवणूक नाही का? अशा खड्ड्यांमुळे अपघात घडून अपघातांची संख्या वाढते, लोकांचा नाहक बळी जातो, वाहनांचेही नुकसान होते. जर काम व्यवस्थित करता येत नाही, नागरिकांना चांगल्या सुविधा देता येत नाही, तर अशा कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा पुन्हा टेंडर का दिलं जातं? मलिदा खाण्यासाठी की काय, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडले. रस्ते व वाहतूक मंत्रालयाचे याकडे लक्ष नाही का? का गप्प आहेत मंत्री महोदय? असे अनेक प्रश्न घेऊन आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी पुणे सोलापूर हायवेची पाहणी केली. पाहुयात त्यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मी आत्ता आहे जो आपला पुणे सोलापूर हायवे जो आहे त्या हायवेवरती वखारी या ठिकाणी आहे केडगावमधील. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जे रस्त्याची जी दुरावस्था आहे किंवा जे सर्व्हिस रोडची जी ज्या प्रकारची दुरावस्था आहे ती किती भयानक अशा प्रकारची दुरावस्था आहे. या ठिकाणी कित्येक ऍक्सिडेंट होता होता वाचलेले आहेत. आतापर्यंत बऱ्याच वेळा या ठिकाणी ऍक्सिडेंट ही झालेले आहेत. त्याचबरोबर जे काही हे आहे म्हणजे आपला जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडवरतीही मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची जी लाईन जी पार्किंग आहे ती मोठ्या प्रमाणावरती पार्किंग केलेल्या गाड्या दिसतात आपल्याला. याच्याकडे पूर्ण रोड अथॉरिटीचे जे आहे ते दुर्लक्ष आहे. टोल नाका जे आहेत, जे टोल नाका वसूल करतायत, या पूर्ण कंपनीचं जे आहे या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे. रोडवरती बऱ्याच ठिकाणी खड्डे साचलेले पाण्याने भरलेले आपल्याला दिसतात. यामध्ये गाड्या ज्या आहेत त्या जोरात खड्ड्यामध्ये आपटतात. बऱ्याच ठिकाणी रांजण खळगी पडलेली आहेत. या सर्व गोष्टी असताना देखील प्रशासन मात्र, रोड प्रशासन मात्र या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीयेत. खूप मोठ्या प्रमाणावरती घाणीचं साम्राज्य या ठिकाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जर हायवेच्या कडेला हायवेवरती जर अशा प्रकारचं दुरावस्था रोडची असेल तर कोणत्या बेसिसवरती किंवा कोणत्या आधारावरती हे लोक टोल घेतात हा सगळ्यात मोठा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलेला आपल्याला दिसून येतोय.
फोडून घ्या, फोडून बघा.
पाहू शकतो हा सर्व्हिस रोडवरील ओढा आहे. ओढ्याच्या जे दोन्ही बाजूला ज्या प्रकारे बॅरिकेटिंग करायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची बॅरिकेटिंग या ठिकाणी केलेली दिसत नाहीये. जर समोरून या साईडनी जर सरळ गाडी आली आणि डबल गाडी जर या ठिकाणी बसायचं म्हटलं तर रोड छोटा आहे. पूर्णतः जर गाडीचा तोल गेला किंवा ड्रायव्हरचा जर तोल गेला तर ती जी गाडी आहे ती गाडी पूर्णतः खाली ओढ्यामध्ये पडण्याची शक्यता या ठिकाणी आहे. अशा प्रकारचं काम या ठिकाणी प्रशासन करतंय. आपण पाहू शकतो दोन्ही साईडला बॅरिकेटिंग हे कुठल्याही प्रकारचं बॅरिकेटिंग या ठिकाणी नाहीये. या ठिकाणी जे काही छोटे छोटे पोल जे होते ते पोल अक्षरशः उखडून पडलेले आहेत. त्याच्या सळयाही आहेत तशाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे सामान्य नागरिकांच्या किती जीवाशी खेळ हा चालू आहे आपण पाहू शकतो.
आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे रोडच्या कडेला जी रोडच्या कामासाठी छोटी खडी जी असते, ज्याला कच आपण म्हणतो, ती कच या संपूर्ण रोडवरती पसरलेली आहे. ही कच जर एखाद्या टू व्हीलरच्या चाकाखाली जर आली किंवा टू व्हीलरवाला जर साईड पट्टीने चालण्याचा प्रयत्न करायला लागला तर तो कशा प्रकारे गाडी चालवू शकतो आणि कशा प्रकारे अपघात होऊ शकतो याच्यामधून आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय. इथं अपघाताची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, तरी देखील प्रशासन, जे रोड प्रशासन आहे, याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. आता आपण आहोत भांडगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपण सर्व्हिस रोडची ही कशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे हे आपण पाहू शकतो. हे जे सर्व्हिस रोडला एवढे मोठाले खड्डे पडलेत, सर्व्हिस रोड हा खचत आहे. या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी जर एखाद्या गाडी रोडच्या कडेला आली आणि त्या गाडीने जर स्लिप मारला तर किती मोठी दुर्घटना या ठिकाणी घडू शकते. अशा प्रकारची स्थिती पूर्णतः या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे रोडच्या मधीच हा जो डिवायडर आहे किंवा रोडच्या मधीच रोड कट करून, दोन्ही साईडचे बॅरिकेटिंग कट करून मधीच रोड डिव्हाइड केलेला आहे. या संदर्भामध्ये देखील प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारच्या डिव्हायडर क्रॉस करताना ज्या प्रकारचे ॲक्सिडेंट होतात त्याला जबाबदार कोण?
Person you're calling is not
आपण बघूयात की हा जो सर्व्हिस रोड आहे, म्हणजे जो हायवे आहे आपला, हायवेला लगतच हा सर्व्हिस रोड आहे. या सर्व्हिस रोडवरती कशा प्रकारे हे घाणीचं साम्राज्य आणि पूर्णतः पाणी या ठिकाणी आलेलं दिसतंय आपल्याला. आपण बघू शकतो की कशा प्रकारे इथं जे काही गहाण साचले, चिखल साचलाय, पाणी साचले, हे जे काय आहे ते किती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी साचलेलं आहे. कालच आमच्या एका मित्राचा फोन आला होता की या ठिकाणी मी घसरून पडता पडता वाचलो म्हणून. म्हणजे अक्षरशः या ठिकाणी प्रशासन म्हणजे जीव एखाद्या व्यक्तीचा जाईल अशा प्रकारची सिच्युएशन असताना देखील का एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, अशा प्रकारचं जे नागरिक आहेत ते या ठिकाणी प्रश्न विचारतायत.
प्रशासन या सर्व गोष्टींकडे, गंभीर बाबींकडे लक्ष देणार आहे की नाही देणार आहे, हा खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न सामान्य जनतेसमोर आहे. का प्रशासनाने फक्त टोल वसूल करायचे आणि रोडकडे मात्र दुर्लक्ष करायचं, अशा प्रकारचं प्रशासनाचं काम चालू आहे का? आपण बघू शकतो या इथं गाडी उभी आहे, गाडीच्या पाठीमागे प्रमाणावरती जे गहाण साचलेले आहे, या गहाणीमध्ये एक मोठाले खड्डे देखील पडलेले आपल्याला दिसून येतात. ज्यावेळेस पाऊस पडतो, पावसामध्ये पाणी त्या खड्ड्यांमध्ये साचतं, तर अशा ठिकाणी अपघात होण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावरती असतं. गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.